हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा, दीपा ब्युटी केअर चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत 2025 मधील ट्रेंडिंग बोट नेक ब्लाउज डिझाईन आयडिया, स्टायलिश आणि आधुनिक लुकसाठी खास. 2025 मधील ट्रेंडिंग बोट नेक ब्लाउज डिझाईन आधुनिक लुकसाठी खास. बोटनेक मोठ्या प्रमाणावर ट्रेंडिंगमध्ये असणार आहेत. हे नेक 2025मध्ये बोटनेक ब्लाउज डिझाईन मोठ्या प्रमाणावर ट्रेंडिंग असणार आहेत. हे नेक सध्या साडीला देखील एकदम ग्लॅमरस लुक देते. सध्या लेस, पर्ल्स आणि एम्ब्रॉयडरी असलेल्या बोटनेक डिझाईन्सना पसंती दिली जात आहे. यामध्ये डीप बॅक कट किंवा टॅसल असलेल्या डिझाईन्स सध्या खूप हिट आहेत. बोटनेक ब्लाऊजमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेरिमेंट करू शकता, जसे की बोटनेक, ज्यामध्ये नेकवर जाळीचा वापर करून फॅन्सी लुक दिला जातो. कटवर्क बोटनेक, यामध्ये नेकवर सुंदर कटवर्क करून युनिक स्टाईल मिळते. झिरझरीत कपड्याने तयार केलेला बोटनेक, ज्यामुळे ब्लाऊजला ग्रेसफुल लुक मिळतो. पर्ल आणि स्टोनवर्क, सध्या फेस्टिवल आणि वेडिंग लुकसाठी हे डिझाईन्स लोकप्रिय आहेत. बोटनेकवरती खड्यांचे व मण्यांचे आरीवर्क ही शोभून दिसते व बॅक बोटनेकवरती पूर्ण बंद गळाही छान वाटतो. शक्यतो कोणत्याही साडीवरती बोटनेक डिझाईन ही आकर्षक वाटते. तसेच फॅन्सी वेडिंगसाठीही बोटनेक स्लीव्ज व बोटनेक लेस वगैरे लावून शिवलेले ब्लाऊजही खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत. तसेच बोटनेकमध्ये लटकन, लेस व मटका गळा वगैरे हे खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत. लटकन व जरीच्या कपड्यांचे ट्रेंडिंग आरीवर्क.
तसेच नॉड फुलांचे, कॉटन फुलांचे प्रकार हे असे ट्रेंडिंगमध्ये आहेत. बोटनेक ब्लाऊज घालताना तुमच्या साडीचा रंग आणि ब्लाऊजवर असलेला वर्क यामध्ये समन्वय असला पाहिजे. लाईट कलरच्या साडीवर डार्क ब्लाऊज आणि डार्क साडीवर लाईट ब्लाऊज छान दिसतो. फॅशन ट्रेंडमध्ये सध्या सिंपल आणि सोबर लुक जास्त पसंती दिली जाते. तर मैत्रिणींनो, ही होती 2025 मधील बोटनेक ब्लाउज डिझाईन ट्रेंडिंगची माहिती. तुम्हाला कोणते डिझाईन आवडले ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Deepa beauty care, thank you. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.